आपण सगळेच भाग्यवान आहोत. ह्या निमित्तानं आपल्याला आता हे ज्ञान अतिशय कठीण ज्ञान आहे. आता याचं खरं तुम्हाला हे जर सांगायचं झालं तर 12 वर्ष तपश्चर्या केल्याशिवाय अष्टावक्र गीतेचं जे पुस्तक आहे ना, त्याला स्पर्श सुद्धा करू देत नाहीत. पण इथे आपल्याला पहिल्याच ह्याच्यामध्ये आपल्याला त्या ज्ञानाचा स्पर्श. म्हणून गुरुदेवांनी काय सांगितलं की अष्टावक्र गीता कुणासाठी आहे? ज्यांच्यामध्ये जिज्ञासा जागृत झाली, आहे की नाही? ज्यांच्यामध्ये जिज्ञासा जागृत झाली, जाणून घेण्याची इच्छा जागृत झाली, त्यांच्यासाठी अष्टावक्र गीता आहे. हे एकदम स्पेशल आहे. चला, अजून कोणाला काही सांगायचं तर सांगा, विचारायचं तर विचारा. उद्यापासून आपण 11वा भाग सुरू करणार. 11 ते 20, 20 नंतर पुन्हा एकदा आपण असंच ज्ञानसत्र ठेवून आणि अभ्यासामुळं समजते. सगळ्यात महत्वाचं काय आहे म्हणजे अभ्यास. अभ्यास आणि वैराग्य ह्या दोन गोष्टी असल्या की मग ते समजायला सोपं जाते. आणि समजलंय तेच करतो आपण, जे नाही समजलं ते नाही करत आपण. करतो का? नाही करत. पहिले समजून घेणं आणि नंतर करणं. चालेल, ठीक आहे. अजून कोणाला काही विचारायचंय? शकुंतला ताई, त्र्यंबक सर, काय विचारायचंय? चालतंय, ठीक आहे. मग भेटूया उद्याच्याला. जय गुरुदेव.
जय गुरुदेव.